Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. आज रोजी चेट्टीनाड सिमेंट कंपनी येथे भूमिपुत्राच्या न्याय हक्कासाठी भिवा अर्जुन चोरमुले यांच्यासह परिवार उपोषणाला बसलेले आहेत.
तुम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले, काय तुमची मागणी आहे आणि काय कारण आहे?
त्यावेळी त्यांनी काय वक्तव्य केले ते पहा.
आमचं मागण्या म्हणजे एवढंच की आम्हाला भूमिपुत्र आम्ही आहे, भूमिपुत्रांना न्याय मिळण्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे. आमची जमीन या चेट्टीनाड कंपनीमध्ये गेलेली आहे, पण हे चेट्टीनाड कंपनी आमचं म्हणजे जसं अगोदर शब्द दिलं त्या शब्दाप्रमाणे वागत नाहीत. आम्हाला गाड्या घ्यायला लावले, आम्ही बाहेरनं कर्ज काढून गाड्या घेतले गाड्या घेतले गाड्या घेतले घेऊन तीन वर्ष लावले, लावून नंतर ना कंपनीवाले न काय रिपोर्ट न हे करता गाडी काढून टाकले आमचं.
काय कारण आहे, म्हणजे कशासाठी काढले काय तुमच्या कंपनी?
कारण म्हणजे काय आम्ही विचारायला गेलं तर काय कारण सांगेना ते. फक्त हेड ऑफिसवरनं मेल आलं आहे गाडी काढ म्हणून. हेड ऑफिसचं मेल दाखव म्हणलं तर बी ते पण दाखवणार. हेड ऑफिसचं मागणी म्हणजे आमची गाडी पहिला घ्यायला लावले तसं गाडी आमची लागायला पाहिजे, तिथं गाडी लावायला पाहिजे, काम आमचं द्यायला पाहिजे, एवढं आमची मागणी आहे.
आता मागण्या काय आहेत आपल्या? हम्म. भूमिपुत्र म्हणजे आपण काय जमीन वगैरे दिली काय?
ग जमीन दिली आमची इथं.
हम्म.
हं.
त्यावेळेस काय करार वगैरे झालता का कंपनीसोबत?
करार म्हणजे तोंडी करार केले त्यांनी, असं आश्वासन अगोदर म्हणले तुम्हाला लेखी देतो म्हणले, लेखीसुद्धा दिलं नाही त्यांनी.
हम्म.
मग नंतर ना आता काम बिम दिले तर जाऊ दे कशाला म्हणून आम्ही बी काय त्यांना अडवलं नाही काय नाही. कामं दिले आमचं इतकं दिवस गाड्या बी चालवले, ट्रॅक्टर बी होते आमचे, ट्रॅक्टर बी चालवले, सगळेच चालवले. पण आता गेल्या म्हणजे वर्ष दोन ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून गाडी बंद केले, टेंडर बंद केले, सगळं बंद केले आमचं. आता माझ्या बायका पोरं सगळेच माझ्या रस्त्यावर आहेत.
तोंडी करार कोणासमोर झालं होतं काय?
म्हणजे ते कंपनीचं जे मालक होतं ना, मालकासोबत खरेदी करायच्या टायमाला खरेदी ज्यावेळेस करून घेत होते त्यावेळेस त्यांनी तोंडी करार केले होते, नंतर तुम्हाला अग्रीमेंट करून देतो म्हणले होते त्यांनी.
हम्म.
याबाबत तुम्ही कुठे तक्रार केली होती?
सहा भावातून ते लेकरं काय गोले होते.
ह्याबाबत आम्ही सगळीकडं जिल्हा अधिकाऱ्याला केलं होतं, वसंत पोलीस स्टेशनला केलं होतं आणि इथेच आमच्या गावातल्या ग्रामपंचायतला केलं होतं. ग्रामपंचायतचं लेटर आणून देताना लेटर बी घेतलं नाही. सगळीकडे बोललो होतो आम्ही.
मागणी काय आपली?
मागणी एवढंच की आम्हाला आमचं हक्काचं आम्हाला भेटलं पाहिजे, अर्धी रोटी आम्हाला भेटली पाहिजे कंपनीमध्ये. आमची गाडी आम्हाला लागली पाहिजे, गाडी तेवढं चालली पाहिजे, आमचे आमचं पोट भागलं पाहिजे.
एक.